दोडक्याची भाजी करताना आपण त्यांची सालं काढून फेकून देतो, पण तुम्ही एकदा जर ही दोडक्याची सालांची खमंग चटणी करून पाहिली तर दोडक्याची सालं टाकून द्यावीत असं तुम्हाला कधीच वाटणार नाही. दोडक्याची भाजी आवडत नसणाऱ्यांना सुद्धा दोडक्याची खमंग क्रिस्पी चटणी नक्कीच आवडेल. ही चटणी बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलेलं आहे ते एकदा बघून घ्या. दोडक्याची चटणी करण्यासाठी सगळ्यात आधी स्वच्छ धुवून दोडकं घ्यायचं आणि त्याची टोकं काढून टाकायची. दाखवल्याप्रमाणे दोडक्याची सालं काढून घ्यायची. दोडक्याची भाजी हे ऐकूनच अनेक जण नाराज होतात, पण आरोग्यासाठी दोडका अतिशय फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर प्रोटीन्स, फायबर आणि कार्बोहायड्रेट्स देखील मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे दोडक्याची भाजी तर खावीच, पण त्याचा सालींचा देखील भरपूर उपयोग करून घ्यायचा. ह्या दोडक्याच्या साली पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित धुवून घ्यायच्या. दोडक्याच्या चटणीसाठी कढई वापरण्याऐवजी पसरट आणि खोलगट तवा वापरणं अधिक चांगलं. तव्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घालायचं. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये दोडक्याच्या साली घातलेल्या आहेत. ह्या दोडक्याच्या साली मीडियम फ्लेमवरती तव्यावरती चांगल्या परतून घ्यायच्या. आता त्याच्यामध्ये सुकं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं देखील सालीसोबतच परतून घ्यायचं. आता दोन मोठे चमचे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा सोबतच परतून घ्यायचे. आता दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. गरम तेलामध्ये तीळ लगेच चांगले फुलून येतात. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य छान व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आणि थोडं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. हे सगळं साहित्य छान परतलं गेलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि डिशमध्ये काढून घ्यायचं. भाजलेलं सगळं साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. हे सगळं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडं जाडसर असं हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे.
आता मगाच्याच तव्यावरती आपल्याला हे मिश्रण पुन्हा घालायचं आहे. मंद गॅसवरती आता ही चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यामुळे सालींचा कुरकुरीतपणा आणखीन वाढतो आणि चटणी खूपच खमंग लागते. चटणी आता भाजली गेलेली आहे. आता सगळ्यात शेवटी त्याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने अगदी झटपट अशी ही पौष्टिक दोडक्यांच्या सालींची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी खायला खूपच खमंग आणि स्वादिष्ट लागते. ही चटणी तुम्ही पराठा, पोळी, डोसा, इडली याच्यासोबत खाऊ शकता. चवीला भारी आणि आरोग्यासाठी फायदेशीर असणारी ही चमचमीत दोडक्यांच्या सालींची चटणी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.